नमस्कार मित्रांनो, आमचे एक शेजारी होते, वय वर्ष 85. मात्र स्मार्टफोन अगदी तरुणाला लाजवतील इतक्या सफाईनं वापरायचे. गेली 5 वर्ष काका अंथरुणावरच बेड रिडन होते. छंद फक्त एकच, स्मार्टफोन. हल्ली त्यांना फेसबुकचा नाद लागला होता. दर तासाला स्टेटस अपडेट करायचे. स्टेटस तरी काय, बीपी अमुक, शुगर तमुक. झोपल्या झोपल्या काकाने अनेक विविध क्षेत्रातील आभासी मित्र जोडले होते. डॉक्टर, वकील, इंजिनियर, इतकंच काय तर मृतसामग्री केंद्राचे मालक, वैकुंठ रथाचे ड्रायव्हर, 13 दिवसांचे कॉन्ट्रॅक्ट घेणारे, सर्व क्षेत्रातील उपयोगी लोक काकांचे मित्र होते. रोज सकाळी मेसेंजरवर मेसेज यायचे, तयारी को लगू क्या? काका त्यांना वेट अँड वॉच असा सल्ला द्यायचे. मात्र एक विशेष मैत्रीण त्यांना फेसबुकवर भेटली होती, त्यांच्या प्रत्येक स्टेटसवर कॉमेंट करणारी. शब्द संपले की ती एखाद्या पायाच्या नखाने जमीन कुरतडणाऱ्या मांजरीचा फोटो टाकायची. उत्तरादाखल काका टाळ्या पिटणारं माकड टाकायचे. काकूला वाटायचे आपल्याला माकड म्हणतो हा थेरडा. ती वसकन फेंदरलेल्या मिशांची मांजर टाकायची. एकंदरीतच काय, यमराजांची वाट पाहणं सुकर झालं होतं फेसबुकमुळं. आणि एक दिवस साक्षात यमराजांची फ्रेंड रिक्वेस्ट आली. रेड्याचा व्हॉट्सअपवर मेसेज आला, कमिंग टुडे, आवर्त घ्या. आदल्या रात्रीच काकांचं 4G बंद पडलं. नियतीचे संकेत काकांना समजले. रात्रभर बायको, मुलगा आणि सून गंगाजल घेऊन बाजूला बसले होते. काका शेवटचं स्टेटस अपडेट करत होते, आम्ही जातो आमच्या गावा. सकाळ सकाळी काका गेले. क्रियाकर्म आटोपले. पिंडदानाचा दिवस आला. 2 कावळे हजर होते, पण पिंडाला एकही शिवेना. काकांच्या सर्व इच्छा पुरवायचे वचन दिले गेले, पण कावळे अगदी ढिम्म. काकांच्या सुनांनी काकांच्या पत्नीला सासूबाईंचा दर्जा देऊ हे कबूल केलं, पण कावळे हो की चू नाही. सगळे वैतागले. इतक्या समृद्ध माणसाचं मन कशात अडकलं असेल समजायला मार्ग नव्हता. शेवटी काकांचा नातू पुढे आला आणि म्हणाला, आजोबा, तुमच्या शेवटच्या पोस्टला 160 लाईक्स आलेत आणि तुमच्या त्या आजीबाई मैत्रिणीची पण कमेंट आली आहे, कमिंग सून, बी हॅपी. आणि काय आश्चर्य, कावळ्याचं अख्खं खानदान पिंडावर तुटून पडलं आणि काका सुखानं मोकळे झाले.
Krishna Uwach आपल्या यूट्यूब चॅनलवर ही कथा आपणास आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. धन्यवाद.